लहान मुलांना बस आणि रेल्वेचा प्रवास मोफत तर आहे, पण तुम्हाला विमान प्रवासाबद्दल काही माहिती आहे का? जर तुम्हीही तुमच्या लहानग्यांना घेऊन विमानाने प्रवास करण्याचा बेत आखताय तर हे टिप्स खास तुमच्यासाठी. जर तुमचं मूल 2 वर्षाहून लहान असेल तरच त्या मुलाला बिना तिकीट प्रवास करता येईल, पण त्यासाठी प्रवासाच्या दिवशी त्या मुलाचे वय 2 वर्षाहून कमी असणं खूप गरजेचं आहे. 2हून अधिक वय असलेल्या मुलांसाठी तिकिटीचे पूर्ण पैसे भरावे लागतात. पण जर तुमच्याबरोबर 2 लहान बाळं असतील तर एक प्रौढ व्यक्ती त्या 2 बाळांना एकत्र घेऊन बसू शकत नाही, तर तुम्हाला दुसऱ्या बाळासाठी वेगळी सीट घ्यावी लागेल. तुम्ही जर 2 वर्षाहून कमी वय असलेल्या बाळाला घेऊन विमानाने प्रवास करत असाल आणि तुम्हाला विमानाचे पूर्ण पैसे नसतील द्यायचे तर कॅप्शनमध्ये दिलेले सर्व कागदपत्र तिकीट बुक करताना आणि प्रवास करताना तुम्हाला सादर करावे लागतील. लहान मुलांना या विमान प्रवासादरम्यान कोणकोणत्या सुविधा मिळतील आणि तिकिटीचा दर काय असेल हे जाणून घेण्यासाठी mahamoney.com या वेबसाईटला भेट द्या आणि सर्च करा एअर तिकीट फॉर चिल्ड्रन.